कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगरच्या केडगाव येथील युवा उद्योजक योगेश पोपटराव सरोदे यांनी आपला वाढदिवस अनावश्यक खर्च टाळून सामाजिक उपक्रमांनी साजरा केलाय आणि एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं केडगाव परिसरात विविध उपक्रम राबवले गेलेत. तर स्नेहालय संस्थेतील मुलांसोबत त्यांनी वाढदिवस साजरा केलाय. त्यांनी चिमुकल्यांना दूध पावडर, बिस्किटं आणि इतर वस्तूंचं वाटप केलं. तर मुलांसोबत केक कापून आनंद साजरा करत सरोदे यांनी समाजाप्रती आपली बांधिलकी जपली आहे. इतर सर्वच अनावश्यक खर्चाला फाटा देत केडगावमध्ये वेगवेगळ्या समाजोपयोगी उपक्रमांचं आयोजन केलं गेलं. तर या कार्यक्रमांमुळे सरोदे यांचं परिसरातून कौतुक होत आहे. अशाच कार्यक्रमांचं आयोजन करून आपला वाढदिवस समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा व्हावा असं आवाहन केडगाव भाजपा मंडळ अध्यक्ष भरत ठुबे आणि दत्त देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष युवा नेते महेश सरोदे यांनी केलंय.
आज आमचे मित्र योगेश भाऊ सरोदे यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहांकुर या संस्थेमध्ये सर्व मित्र परिवार जमलेला आहे आणि स्नेहांकुरसाठी जे काही उपयोगी लहान बाळांसाठी जे साहित्य हवं आहे ते आज त्यांनी वाढदिवसानिमित्त इथे देण्याचा एक संकल्प केला होता. त्यानिमित्ताने सर्वजण इथे जमलेले आहेत आणि येथे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. असंच त्यांच्याप्रमाणेच केडगावकर वासियांना मी आवाहन करतो की प्रत्येकाने सामाजिक बांधिलकी म्हणून आणि या नवजात बालकांना ज्यांना आईवडील नाहीत, ज्यांना कुणीही नाही, त्यांचं पालकत्व घेण्यासाठी या संस्थेने पुढाकार घेतलेला आहे. या संस्थेला फुल ना फुलाची पाकळी असं सर्वांनी योगदान द्यावं आणि या निमित्ताने मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो, मित्रपरिवाराला आवाहन करतो की प्रत्येकाने वाढदिवस इथे येऊन साजरा करावा. आपल्याला जे शक्य होईल, ज्या संस्थेला पाहिजे असेल ते त्यांनी द्यावं आणि आपणही कुठेतरी समाजासाठी उपयोगी पडावं, एवढं बोलतो आणि आमचे मित्र योगेश भाऊ सरोदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज आमचे बंधू योगेश पोपटराव सरोदे यांच्या वाढदिवसानिमित्त इतर खर्चाला फाटा देऊन स्नेहांकुर अनाथ आश्रम केडगाव येथे लहान मुलांना जीवन आवश्यक वस्तू, डस्टबिन, काही फिनल, काही त्यांना खाण्याच्या वस्तू, दूध पावडर वगैरे असे आमच्या सर्व मित्रपरिवाराने व समजा आमच्या नातेवाईकांनी संकल्प केला की आपला आजचा वाढदिवस हा इथं साजरा करायचा. तर सर्व मित्रपरिवाराने पुढाकार घेऊन हा वाढदिवस साजरा केला. आणि हा वाढदिवस साजरा करताना एक आम्हाला असा आनंद वाटला की या ठिकाणी जे अनाथ मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत, यांना ज्या वस्तू गरजेच्या आहेत त्या इथं स्नेहालयात त्यांना भरपूर काळजी आहे, पण आपण एक समाजाचं देणं लागतो या हेतूने आपण त्यांना काहीतरी दिलं पाहिजे. या हेतूने आम्ही या ठिकाणी येऊन वाढदिवस साजरा केला आणि आमच्या केडगाव दत्त मंदिरातर्फे आमच्या बंधूंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सर्व सेवेकरी, सर्व मित्र परिवार केडगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिल्या आणि इथं सुद्धा यथोचित त्यांचा सन्मान करून स्नेहांकुरांनी सुद्धा आम्हाला खूप शुभेच्छा दिल्या. आणि मी केडगाव वासियांना आवाहन करतो की ज्यांचा पण एक वाढदिवस असेल, ज्या मित्र परिवाराचा असेल, कोणाचा असेल, तर या ठिकाणी येऊन अवश्य वाढदिवस करून यांना काय गरज आहे ही आपण पाहून त्यांची गरज पुरवली पाहिजे. या वाढदिवसानिमित्त आपला काहीतरी एक समाजात देणं असतं, या इथून इथं काहीतरी लहान मुलांना दिलं पाहिजे आणि इथं दिल्यानंतर जो आनंद द्विगुणित होतो तर त्याला खरंच कुठं काही बोलण्यासारखे शब्द नाहीत. आमच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र केडगाव मंडल BJP अध्यक्ष भरतजी ठोबे हे उपस्थित होते, त्यांनी आमच्या बंधूंना शुभेच्छा दिल्या आणि सर्व मित्र परिवाराचे खूप खूप धन्यवाद मानतो, आभार मानतो.
या कार्यक्रमाला सचिन कोतकर, पांडुरंग कोतकर, अतुल कोतकर, ओमराजे कोतकर, गणेश कोतकर, गोरख हुलगे, बापू कोतकर, मन्नू बगळे, विशाल ठुबे, अनिकेत कोतकर, करण परदेशी, मोहसिन शेख, युवराज दळवी, सागर कराळे, जीवन म्हस्के, आकाश झरे, परमेश्वर आवटी, दीपक भांबरकर, अशोक डोळे, समाधान कारंजकर, ऋषिकेश ठुबे, अभि ठुबे, भारत ठुबे, निलेश राऊत यांसह सरोदे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.